अपूर्ण बांधकामाचा फटका शेतकरी शेतमजुरांना, केशोरी चिंचोली या दोन गावांना जोडणारा पूल अपूर्ण. गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम मोरगाव अर्जुनी तालुक्यातील केशोरी आणि चिंचोली या दोन्ही गावाला लागून असलेल्या नाल्यावर मागील दोन महिन्यापासून पुलाचं बांधकाम सुरू आहे. यासाठी कामकाज सुरू असलेल्या पुलाच्या बाजूला पर्याय रस्ता असून आता तो पावसाळा सुरू झाला असून हा रस्ता पाण्याखाली गेल्याने या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. पुलाचे बांधकाम अपूर्ण असल्याने शेतमजुरांना, गावातील लोकांना, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याच पाण्याच्या प्रवाहातून प्रवास करत जीवघेणी कसरत करावी लागत आहे. सध्या गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र धान्य पिकाची लागवड सुरू आहे. यासाठी एका गावातून दुसऱ्या गावात शेतमजूर मजुरीच्या कामासाठी, विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी जात असतात. अशातच केशोरी व चिंचोली या दोन्ही गावांना जोडणारा पूल अपूर्ण असल्याने त्याचा फटका शेतमजुरांना, सामान्य लोकांना व विद्यार्थ्यांना बसत आहे. पाण्याच्या प्रवाहातून प्रवास करताना कुठलाही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय.
राहिलेले आहे. जाण्यासाठी चिचोलीचे लोक आहेत, म्हणजे आपलं ट्रॅक्टर वगैरे जाऊन जाऊन नाही राहिलेले आहे. त्याच्यामुळे खूप अडचण आहे. आणि हा काम म्हणजे सर्व पाणी जे चालू आहे, गड्डे पडले आहेत.
शाळेतले मुलं बाळ आहेत.
मी शेतावर गेलो होतो आणि ह्या नदीच्या होडीच्या पुलावर तो काम अपुरा आहे. त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप जाण्याकरता भीती आहे आणि खूप पाणी वाढलेलं आहे. तरी पण ह्या रस्त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करून आम्हाला साधन करून द्यावी, ही माझी विनंती आहे.